चला पटपट जॉईन व्हा. वेळ असेल तर पटपट जॉईन व्हा. मारू चार गप्पा. त्याला हा त्याला हानभर पलीकड. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. क्रांती, नमस्कार क्रांती. कहाँ से हो आप? परली वैद्यनाथ. दिवस मावळाच्या टायमिंगमध्ये गावाकडचं वातावरण. दिवस मावळाच्या टायमिंगमध्ये गावाकडचं वातावरण. नमस्कार गुरु, थोडं कामामध्ये होतो दहा दिवस, सॉरी बर का गुरु. I D change केली का काय? अहो गुरु, प्रत्येक लाईव्ह माझं तुमचं नाव घेतल्याशिवाय नाही झालं हो. पण तुम्ही का नाराज होत काय नाही हे काय मला समजू शकलो नाही मी. असं काय काम आलतं गुरु? आपल्या मित्रावर किती संकट आलेलं आहे. आपण आयडेंटिटी व्हेरीफाय केलेलं सक्सेसफुल झालेलं नाही गुरु. एकदम तुम्ही रेडी झालं की मित्राला विसरून गेले. आपल्या गुरुला.
बोलतो म्हणजे एकदम टकाटक झाले की गेले गुरुला विसरून. प्रत्येक लाईव्हमध्ये गुरु मी तुमचं नाव घेतो, गुरु कहाँ है, क्या कर रहे है, पण तुम्ही विसरले राव. हाय दादा. नाही हो. <clears throat> गव्हाला पाणी चालू या. लाईटचा पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे गुरु. दहा दिवस कामामध्ये ऑपरेशन आहे आणखी एक साहेब, असं आहे. मग ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग मग काय अडचण नाही हो. ऑपरेशन महत्त्वाचं आहे. ऑपरेशन महत्त्वाचं आहे गुरु. तब्येतीची काळजी घ्या. आपण काय कधी पण बोलू शकतो. ज्वारीला स्प्रिंकलर पण लावलेले आहेत. हा गहू लावलाय, परत ज्वारी केलेली, हरभरं केलंय, भुईमुंग केलेला आहे आणि काय काय म्हणते भरपूर आहे. हो, थोडं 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 झालं. आता गव्हाचं भिजवण झालेलं आहे आणि जस्ट आता आपल्या ज्वारीला स्प्रिंकलर चालू करायचे आहेत आता इथं. खूप खूप छान छान ज्वारी आलेली मस्त. पण आता गुरुचं ऑपरेशन असल्यामुळं काय बोलता येणार, पण खूप गुरु मी नाराज आहे तुमच्यावर. दि संध्याकाळचं गावाकडचं वातावरण खूप फ्रेश असतो, चिमण्यांचा आवाज. हा ज्वारी लयच पातळ उगवली आहे, लाईव्हमध्ये दिसत नसल. छोटी आता बारीक असल्यामुळं थोडी मोठी झाल्यानंतर व्यवस्थित दिसेल. मी कोण बोलते ओळखलं का दादा? तुम्ही काय करता? आठवड्याला I D change करता, त्यामुळं पहिलंच मी इंग्लिशमध्ये एकदम परफेक्ट आहे, इंग्लिशचा मुख्याध्यापक आहे, त्यामुळं सांगणं थोडं कठीण दिसतंय. तरी प्रियंका असू शकते किंवा समीक्षा.
आत आत्ता मला समजलं की ज्यावेळेस आई वडील म्हणत होते बाबा शाळा शिक रे शाळा शिक, त्यावेळेस मी शाळा थोडी कमी शिकाय पाहिजे होती, मग तर इंग्लिश तरी शिकाय पाहिजे होती थोडी लय वाचायला. पण त्यावेळेस काय माहिती एवढं पुढे चलून आपल्यावर महासंकट येणार आहे. मामा मक्का परलिका आंबे मस्त फुटलेले आहेत गुरु. या वर्षी तुम्हाला असा तोर लागलेला आहे आंब्याला असा, तर या वर्षी तुम्हाला जवळजवळ एक पिशवीभर आंबे देणार आहे मी. आणि आपले आंबे म्हणजे काय असे तसे आंबे नाहीत, अडीचशे तीनशे रुपये ड म्हणजे किलो न विकते, तर डझन नाही गुरु, तीनशे रुपये किलो. एक एक किलोमध्ये दोन आंबे बसतात फक्त, अर्धा अर्धा किलोचे आंबे. तर एवढे आंब्याला तोर लागलेला आहे, भरून आलेला आहे, भरून पूर्ण. तर यावर्षी तुम्हाला नांदेडला घर पोच मी स्वतः घेऊन येणार आहे आंबे. असे जवळजवळ आपल्यापाशी पंधरा ते वीस झाड आहेत. दादा I D मी बदललीच नाही, तुम्हाला मी नाव सांगितलं आहे आणि आठवड्यात I D बदल असं कसं काय म्हणू शकता? ऑटोमॅटिक झाली आहे ती, I डीचे सिस्टम माहीत नाही कसं झालंय. हा कोणता बार आहे? हा कोणता बार आहे? इसका मतलब क्या है? चला ओके, जाऊ द्या, नाही ओळखलं म्हटल्यावर काय बाय, नका हो नाराज हो. असं मला ते आमच्या मास्तराचा बी राग येतोय. ज्यावेळेस मी बारावीला होतो त्यावेळेस का ते का त्यांनी इंग्लिश शिकवली नसल.
हा हा आंब्याचा कोणता बार आहे? तर मी सांगतो तुम्ही विचारल्याबद्दल. एक, दोन, हे तीन, हे तीन आंबे आहेत केसरी, म्हणजे अडीचशे ते तीनशे रुपये किलो जातं या, आणि एक किलोमध्ये तीन बसतात. हे झाले तीन. चला पुढं. हे एक, हे छोटा दोन आणि हे तीन. कसे फुलं आलेत बघा. हे तीन आणि हे खोपा चार. हे चार आहेत कलमी. हे चार झाले कलमी. पुन्हा मध्ये इथं एक छोटा एक, हे दोन, हे तीन आणि ते पलकडला चार. हे चार आहेत हापूस पलकडले. बरोबर आहे का? हम्म. आता शेवट आता शेवट सांगत आहे मी. प्रियंका बोलत आहे. शिवम माझा माझ्या मुलाचं नाव आहे. वा वा, शिवम. शिवम आमच्या प्रियंका ताईच्या मुलाचं नाव आहे. वा ताई, आता कधीही विसरणार नाही. तुम्ही कुठून बोलत आहात? आमचं म्हणजे आम्ही जे राहत आहोत ते गावाचं नाव आहे कासारवाडी. आमचा तालुका परळी आणि जिल्हा बीड. परळीपासून आमचं गाव आहे एक पंधरा किलोमीटर अंतरावर. प्रियंका ताई सॉरी सॉरी, माफी मागतो, कारण की आमची इंग्लिश इंग्लिश एवढी फास्ट असल्यामुळं हे राटा चालू या. शिवम खूप सुंदर नाव आहे. ते झाले खाल्ले. आणि हे जे दिसतंयत हे एक, हे लय भारी हो. आमच्या गावाचे नाव कासारवाडी आहे. ठीक आहे, ठीक आहे. प्रियंका ताई परत एकदा सॉरी.
काय होतं, प्रत्येक वेळेस फोटो आणि I D change झाल्यामुळं थोडा गोंधळ होतो. गुरु गुरु काय कल्टी मारली काय? पहिलंच दहा ते पंधरा दिवस झालं. बरं मारली तरी ठीक आहे गुरु, तब्येतीची काळजी घ्या, कारण की तुम्हाला खूप खूप आरामाची गरज आहे सध्या तुम्हाला. ऑपरेशन म्हणल्यानंतर तुम्ही ठीक झाल्याच्या नंतर आपण भेटू, पण तब्येतीची तोपर्यंत घ्या काळजी. प्रियंकाताई परत एकदा सॉरी, परत नाही विसरणार, माफी मागतो. गुरु कहाँ गए? गुरुदेव दत्त है क्या लाईव्ह पे? गुरु खास आमचे जिवलग मित्र आहेत. थोडं त्यांच्या पाठीमागं ऑपरेशनचं कुटाणा लागलेला आहे, त्यामुळं त्यांची भागदौड चालू आहे. आणि आमची प्रियंकाताई, समीक्षाताई खूप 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 यांचा सपोर्ट असतो. या चलो चला, कोंबड्या कोंडायचा टाइम झालेला आहे आमचा. चला मध्ये आता. प्रियंका ताईनं पण लाईव्ह सोडलेलं दिसतोय. छो लाईट गेली या. हम्म मी खाली गेलतो तेव्हाच बंद होती.
छो दोन तीनच राहिल्यात बाहेर. चलो, मिलेंगे कल दोपहर बारह बजे. तब तक गुड बाय.